बाप्पा मोरया, शिवशंभो, एकवीरा माता, पंढरपूर, आपला सत्यनारायण, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा मोरया. तयारी करते बघ, पायल आले आणि बर्थडेची तयारी आता चालू आहे.
गेल्या वर्षी.
बघा आम्ही काय काय आणले. काय आणले हो?
गाजर, काकडी,
फक्त काय बी आणले, मुंडी, काय मांदेली, कोलबी, बोंबील.
हां,
मुंडी.
पार्टी आमची जोरात.
मग कशी ग बनवू ना, बनवा बनवा.
आता आम्ही बनवू आणि तुम्ही या.
आता आम्ही बनवू आणि खाऊ.
खायला या.
आमचा बर्थडे किती वाजता का साजरा करायचा?
नऊ वाजता. नऊ वाजता.
चला चला बघा आता कोक कंपनी चालू आहे.
डोकरा. पास्ता वडवलीचा.
आता कोंबडा कोंबडा बनवणार आहे, कोंबडा.
एक वडवलीच आले. कुठली वडवली?
कासार वडवली.
काय चालू आहे?
चना कोलीवाडी.
काय सन्ना कोलीवाडा, पण आहे कोलीवाडा नाही, दापोडाच फक्त.
चन्ना कोलीवाडी.
हा चला, दोघी जणी कुकन आमच्या स्पेशल. आमच्या आता हे जाणार आहे घर सोडून एक दोन महिन्यात ना वारला महिना.
अजून टाइम आहे तीन महिन्यांचा. डायरेक्ट आहे जवळच. तसा मे महिना आहे ना अजून, अख्खा मे महिना.
चला
सगळ्या ऑर्डरी खपल्यावर, मेकअपच्या ऑर्डरी खपल्यावर लगेच.
हा नको येत बोलून. आमचा खास हिरो आलेला आहे आमच्या घरी बर्थडे साठी.
नमस्कार.
बघा मस्तपैकी रुपास बिपास झाले.
तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज तुमच्या घरी आलोय.
बघा आता रंगरंगोटी चालू आहे
तुमच्या वाईफचा बर्थडे आहे. वाईफचा बर्थडे आहे.
असा. नाही रे रुपास, अरे कितवीला तू?
दुसरी
यो कितवीला रे? बाग तू कितवीला?
डायरेक्ट पुढचा पाऊल.
हो, ती तिकडे बघते.
ती माशान घर बघते. चला आता काय बोलता बाकी?
काही नाही, फालुदा केक आणले काकूला.
मजेत ना? बिंदा शेवाचा आपला घर आहे.
हा बस का, तुम्ही बोलाल तसा नाही.
आया कोणता घाबराचा नाही. हा
आपण त्याला घाबरायचं, आपण चोरीच नाही केली ना.
मग ते काय रूपाच एकदम काला काला झाला रे तू, कसा करा? ठाण्याला फुला नाही भेटत. पोरी कशा बिलागल्या नाही, कसा राहू दे,
त्याच्यामध्ये पाकल्या
ताई करा अजून पाकल्या.
आमच्या घरच्या आहेत. को कोण कोण ना द्या जाम लवकर आल्या तुम्ही कशा ग? चला आता दामिनी,
आऊचा आवाज पण नाही ठेवायचा, आऊचा आवाज आणि या होत. सुनबाई कुठे गेली?
चला आता केक बघा.
सुनबाई ही बघा आमची सुनबाई इथे, म्हणजे आमची बाई.
आम्ही मोंजनीस मधला केक आहे हो.
बघा आता यो आमच्या टीना सावी आणले, यो कोणी आणले?
काजू सारखी गोर गोरावा होता त्या जाऊन द्या.
हो, आमचा बालोबा बाबा बाबा गाडीवर फिरते.
एक गिफ्ट आणले पाहिजे तुम्ही.
आता
ए बाबू, तुझं बोलतो.
हे काय चला बर्थडे बॉय बघा आमचा तयार झाले.
ए, कुठं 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 ये बॉय.
चोनू
आता कसा
आता तयारी झालेली आहे.
ना, बाकीचे आपली मेकअप आर्टिस्ट झाली बॅग घेऊन.
किंवा आमची दिदी हा ही वैष्णवी.
ही दिदी आहे का तुमची?
हा हा
पण शापूरच्या पाहुणेला त्यांचं स्वागत कर पहिले.
हो
झालीस ती
ऐ, अरे मी चार फोन केला, माझा एक तर उचलाचा होता.
ती काम करत होती.
बाय कधी म्हणले? ए बाय, हा बाबा, बस झाला, कामच झाला.
चिकन मस्त झाले ना चिकन. काय झाला सोनूला आमच्या सोड
तू आगाव आहे.
वाव मस्त.
मला पहिले वाटलेलं ही काकाची पोर, कारण की तू लय
आता आमच्या बघा सरपंच मॅडम बघा आमची दापोडे गावची. इकडं बघा
मी काय पाचशे पाचशे टाक पहिला. हो, बड्डेला तुला काही गिफ्ट नाही आणली कोणी, पण पाचशे पाचशे तू टाक. अरे आरती करताना हास हास. हो, पहिली सुनबा येले घरान, एक तर काजू कातरी आणले तुला. फक्त कवा लांबी मिरची सारखी चावू नको म्हणजे.
लग.
नाही नाही, आमची काकू चांगली आहे, म्हणून तर सुनबाईने काजू कातरी आणले. काकू हास, हल्दी कुंकू चालू आहे, बोलत राहा.
चला आता आमची माझी ही बाबूची काकी आहे मम्मी.
हा, कोण नाता बिता हा
या बघ मोठ्या ताई गावांच्या आहेत त्या. ही छोटी, ही मोठी, ही छोटी बघा.
या मोठ्या ताई आहे का? खाऊ दे. हा, म्हणजे काकूची जावस.
हा बहीण बहीण.
हा बहीण.
इकडं बघा आमचा गुरदुल बघा गुरदुल.
ए गुरगुल नाही, फॉरेनर आहे, फॉरेनर.
आता मस्तपैकी आरतीचा प्रोग्राम चालू झालेला आहे.
हल्दी कुंकवाचा.
नाही रे हल्दी कुंकवाचा नाही, बड्डेचा.
हा, हल्दी कुंकवाचा.
बाबा बाबा
आणि यांना सगळ्यांना इथं बसो केक कापाला.
हा
हा,
योंग योंग ए जे ते तिला जे हा हा त्या रूपाला दिला. चला आता आमची ग्रे ग्रीषा बसलेले आहे.
बंद कर व्हिडिओ. पहिले काय मग
हो ए बालू चला आता मस्तपैकी पिंपळाची बाई आरती करते बघा. तू त्याच्यानंतर त्याच्यानंतर सगळ्या उभ्या आणि बघ. हा हा दीदी कम यार, चलो.
हे काकू इथं बघ. ए ए ए फिरू ना.
का वा बघा आता आरतीचा प्रोग्राम चालू होत आहे. अशी माणसं करतात बघा.
गायत्री बस बस काय
ए चिल्ड्रन कंपनी चलो इकडं. बघा आता लास्टची आरती होती बघा. या जाम लवकर आल्या बघा. आता मस्तपैकी फेवर ब्लॉक चालू आहे. या बा आया धराचा त्याला. Happy birthday to
काकू
happy birthday to you. ये आए बार बार ये दिन ये आए, तुम भी हो हजारों साल ये मेरी Happy birthday to you.
साल
Happy birthday to you.
काकू
Happy birthday to happy birthday to.
काकू बस बस बस, चला केक खाऊया आता. ए माझ्याशी व्हिडिओ कार शालबील घालता माहित होता.
चला आता बघा सगळे आमची घरची मंडळी आहे, कोणी बाहेरचा नाही, आम्ही बाहेरचा बोलवलाच नाही, सगळी घरची आहे.
हा, कोणीच बाहेरचा नाही, सगळी घरची आहेत. हा. लोक थांबा, ए, ए, एकच आहे काही एक नंबर.
चला आता बघा, अरे आमच्या गीच्या बायकाच्या बघा जा ना. हा हा मग शरेच्या मग शरे त्याच्या.
नको बाबू द्या.
ए बरवा बरवा एकदा बरवा, हे घे बरवा तिला.
गला सांगता, गला गला सांगता.
हा जा इकडं बघा, थांब एक मिनिट. हा
नाही ये ना, ये मोबाईल
ए तिला या बरो ना काजू कात्री
वरती वरती.
तो गुच्छ देस राजेश मागच्या मग मागे मागे मग
हा हा यो गुच्छ एक नंबर. काकाने बार आणले रोज डे.
मच्छा.
हे व्हिडिओ करा का रोज डे रोज डे.
चला आता आमचा जयेश आणि प्रियंका बघा.
खाली कर जरा. इथं बघा.
केक लाग.
बघा आता दीदी स्माइल प्लीज.
हे बघ वहिनी इथं थांब तुझी वहिनी वहिनी इथं थांब.
ए ए यांचं घे ना.
शाहीनाचा फोन मध्ये बघ आई तुला तुला
केकचा मेन मेन साईज संपलेला आहे. चला आता इकडे बघा. ओके ए ए इकडे घ्या आमच्या बाबा.
बाबा बाबा हा थांबा थांबा. हा काकूच्या बहीण बहिणीची. चला गाईच काकूच्या बर्थडेला बघा, काकूच्या दोन बहिणी शेवल्या करली त्याच्यान वाईन वाईन तो ओढकर. आता आता दाखव दाखव लवकर. बाबा या साड्या एक नंबर. बस पण काकाच्या साडीला नाव नाही ठेवलं, आपण बंचींच्या साडीला नाव ठेवलं. बघ छान आहे सुंदर. तुझी साडीचा काही फायदा नाही झाला, काही काही फायदा काही नाही.
नाही ना,
काका काकूला केक ना आणला एक पोरीनी. काका इथं बघा.
या होती ना तुम्ही.
थांब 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 थांब, तशीच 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 राहा. बरोबर बरोबर बरोबर. हा एकमेकीच्या इकडे बघा ना. हा आ क्या भारी वा. इकडे बघ. हा ये जावले जावले जावले. थांब दोघांचा करतो दोघांचा तिघांचा करू.
ये ना दोघांना जरा.
ए बाबू थांब बाबू काकाला विचार मधी.
या ना.
नको जे
सगळ्यांचं काढून. कोण बाकी आहे अजून?
इथं बघ पाहिजे इथं बघ.
बरोबर.
इथं बघ, इथं बघ.
चला आता पुरा संपन्न होत आहे.
कॅन्डीड घेऊ. कॅन्डीड सोबत नाही ना ती ही आपली चिंच आलेली आहे ना म्हणून. हे बघ, राहून दे, तो केक काप जा.
आपलंच आहे बिना कोण आहे. चला रेडी, ओके, संपला. पैसे कापला.
जरा तो कुठं बाटे मधीनच.
अरे बहिणा कोणता बर्थडे हा ग? वा.
पाठव ना.
थांबा एक मिनिट. ओके. चला आता केक खाऊन झालेला आहे.
मावशीचा बर्थडे उभी राहून बघता केक न आणला. मा
चला आता आमचा खास हिरो मास्टर हा एक नंबर.
चला आमची काकूची नाही सत्कार करता. हा, हे बघा.
तुम्ही पण उलटी डगली बघ.
जय जय मस्त पैकी. ओके.
इकडे बघा, इकडे बघा.
त्या बघतात हा. खाव.
खाव.
बस झाला. ओके. ए फोटो काढ, फोटो काढ.
काव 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 का खाव काव.
खाव का.